हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, कोण बोलतोय?
मी बँकेतून बोलतोय. घे रक्कम भर भक्कम बँकेतून बोलतोय.
कुठली बँक?
घे रक्कम भर भक्कम.
बर, का फोन केलाय मग?
आम्ही तुम्हाला लोन देण्यासाठी फोन केलता हो.
तुम्हाला कोण सांगितलं मला लोन काय पाहिजे म्हणून?
तुमचं घर अर्ध्यात पडले, आम्ही बघितले की.
सगळे गावपूर झाले म्हणा.
मग त्यासाठी तुम्हाला लोन पाहिजे असेल म्हणून मी फोन केलाय.
मग लोन पाहिजे मला, पण काय लिमिट काय, किती मिळणार काय?
लोन तुम्हाला एक लाखापासून पाच लाखापर्यंत मिळते.
बर.
आणि त्यासाठी हप्ता असणार आहे पाच हजारचा.
बर.
आणि व्याज असणार आहे साडेचार हजार.
हा.
आणि तुम्ही एक पाचशे रुपये असं मिळून आम्हाला राऊंड फिगर करून द्यायचं. अं, चहा पाण्या नाश्त्यासाठी एक पाचशे असं राऊंड फिगर करून दहा हजार रुपये द्यायचं महिन्याला.
का खरं मी का देऊ नाश्ता चहा पाणी?
का म्हणजे आम्ही लोन देणार आहे, तुम्ही आम्हाला नाश्ता पण देणार नाही?
मग तुमचं काम आहे ते, आमच्याकडून तुम्ही वसूलणार की पाच लाखाला साडेचार लाख व्याज.
साडेचार हजार व्याज, हा.
बरं, आणि काय?
आणि साडेतीनशे जामीनदार, साडेतीनशे जणांचा फोटो आणि त्या साडेतीनशे जणांना बँकेत घेऊन यायचं, आधार कार्ड, रेशन कार्ड वगैरे घेऊन यायचं.
हा. अहो, गावात एकशे वीस माणसाची साडेतीनशे माणसं, साडेतीनशे माणसं जामीन कोण, कुठली बँक आहे ही असली?
हम्म.
हा हा.
आणि पुढं ऐका, अडीच लाख जर तुम्ही भरलात तर आम्हाला एक गोव्याची ट्रिप करून आणायची आमच्या स्टाफला.
का तुम तुमचा आहे ना, काय संबंध आहे?
का?
आम्ही आम्ही अडीच लाख फेडल्यावर आम्ही- आम्हाला कसला आनंद होईल काय?
अहो, तुम्ही अडीच लाख फेडलाय म्हटल्यावर तुम्हाला ऑफर आहे ती अडीच लाखानंतर. आणि पाच लाख पाच लाखानंतर एक ऑफर आहे, ती असणार आहे दुबईची ट्रिप.
हा.